श्रोते हो नमस्कार. एखाद्या रांगोळी प्रदर्शनाला लाखो लोकांची उपस्थिती, तीही दोन दोन तास रांगेत उभं राहून संयम ठेवून ते प्रदर्शन पाहण्याची उत्सुकता, आतुरता. आपल्या पुण्यनगरीत कलादालन, जे बालगंधर्व रंगमंदिराचं कलादालन आहे, तिथे हे घडलं. आणि हे सगळं अद्भुत आणखीन अतर्क्य वाटत असलं ना तरी असं घडलंय आणि त्याची साक्षीदार मी सुद्धा आहे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमधून आपण त्या प्रदर्शनाचा आनंद घेणार आहोत. श्रीरंग कला दर्पण या संस्थेने आयोजित केलेलं हे प्रदर्शन, त्याचे संस्थापक संचालक आदरणीय श्री अक्षय शहापूरकर सर यांच्याशी आपण संवादही साधणार आहोत. त्यांची या रांगोळी प्रदर्शनामागची भूमिका, त्यासाठी घेतलेले कष्ट, हे सगळंही आपण माहिती करून घेणार आहोत. त्या प्रदर्शनाचा, त्यातल्या कलात्मक रांगोळ्यांचा, रांगोळ्यांमधून साकारणाऱ्या शिवकथा दर्शनाचा सगळ्याचाच आनंद आपण आजच्या या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार शहापूरकर सर, नेमकी तुमची या प्रदर्शनामागची काय भूमिका होती ती समजून घ्यायला आवडेल मला.
नमस्कार, मी अक्षय शशिकांत शहापूरकर, श्रीरंग कला दर्पणचे संस्थापक अध्यक्ष. नुकतंच हर हर महादेव या शीर्षकानं बालगंधर्व कलादालन येथे एक भव्य दिव्य असं रांगोळी प्रदर्शन पार पडलं. त्या प्रदर्शनाला जवळपास लाखभरापेक्षा जास्त रसिक प्रेक्षकांनी हजेरी नोंदवली, त्याचा लाभ घेतला. अगदी 2-2 तास जागेवर उभं राहून, वेटिंगला रांगेत उभं राहून त्यांनी हे प्रदर्शन पाहिलं. एखाद्या रांगोळी प्रदर्शनाला एवढी प्रचंड गर्दी, किंबहुना एखाद्या कला प्रदर्शनाला एवढी प्रचंड गर्दी बालगंधर्वने सुद्धा प्रथमतः अनुभवलेली होती, असं तिथल्याच अनेक कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. हे प्रदर्शन भरवण्यामागचा मूळ हेतू आमचा असा होता की दरवर्षी आम्ही एक प्रदर्शन करतो की ते धार्मिकच प्रदर्शन असतं. कारण मी असं मानतो की आपल्याला जी कला भगवंतांनी अर्पण केलेली आहे ती कला त्यांच्याच चरणापाशी कशी अर्पण करता येईल, कशा पद्धतीने आपण त्यांच्या चरणी लीन होता येईल, याचा माझा सातत्याने प्रयत्न असतो. आणि त्यानिमित्तानेच माझे सर्व विद्यार्थी भगवंताच्या चरणाशी लीन होतील, सातत्याने नामस्मरण करतील आणि त्या अनुषंगाने आपण दरवर्षी आध्यात्मिक प्रदर्शनच भरवत असतो. आत्ताच्या या पाश्चात्य संस्कृतीचं अंधानुकरण करणाऱ्या पिढीमध्ये कुठेतरी आपल्या संस्कृतीचं बीज रोपण्याचं, रोवण्याचं काम हे श्रीरंग कला दर्पणच्या माध्यमातून आम्ही करत आलेलो आहोत.
एवढं मोठं प्रदर्शन, त्यामागं इतक्या लोकांची मेहनत, तर त्यामागं तुम्ही खूप परिश्रम घेतले ते दिसतंय. तुमच्या तोंडून मला ऐकायला आवडेल.
एखादं प्रदर्शन निर्माण करत असताना ते उद्या करायचं आणि आज तयारी करतोय आपण असं कधीच होत नाही. त्यासाठी आम्ही जवळपास 6 महिने माझी संपूर्ण कोर टीम, आम्ही त्याला शिलेदार असं म्हणतो, ती ही शिलेदारांची संपूर्ण टीम माझी जवळपास त्याच्यामध्ये 30 माझे विद्यार्थी आहेत आणि एकूण तसे 100 विद्यार्थी आम्ही याच्यामध्ये सहभागी करून घेत असतो. तर या 30 जणांची टीम ही जवळपास 6 महिन्यापासून याच्या मागे कार्यरत असते. म्हणजे विषय कोणता निवडावा, त्या विषयाच्या अनुसरून रांगोळ्या कोणकोणत्या असल्या पाहिजेत, त्यात कथा कशा घेतल्या गेल्या पाहिजेत आणि कशा पद्धतीने ते सर्वांच्या पर्यंत पोहोचवायचं आहे. मग त्यात सजावट विभाग वेगळा आला, अशा वेगवेगळ्या समित्या केल्या जातात आणि त्याच्यामध्ये ते काम केलं जातं. 6 महिन्यापासून हे अहोरात्र कामं करतात.
तुम्ही आणि तुमच्या 100 स्वयंसेवकांच्या टीमने घेतलेले जे परिश्रम आहेत ते नक्कीच जाणवत होते. त्याचं चीज झालंय असं तुम्हाला वाटतं का?
हो, निश्चितपणे वाटतं चीज झाल्यासारखं. कारण ज्यावेळेस आपण एखादं कला प्रदर्शन निर्माण करत असतो तर प्रत्येक कलाकाराला एकच वाटत असतं की आपल्याला कौतुकाची थाप पडली पाहिजे. मग ज्या वेळेस पाचही दिवस रसिक प्रेक्षक वर्ग उन्हातानाची पर्वा न करता, आपल्या वयाची पर्वा न करता 2-2 तास रांगेमध्ये उभं राहून एखादं रांगोळी प्रदर्शन पाहायला उभं आहे तिथे, त्यावेळेस मला लक्षात येतं की आपण जे काही करतोय ते भगवंतापर्यंत पोहोचतंय, त्याची चीज होते. आणि अनेक त्यामध्ये आम्हाला अनुभव सुद्धा मिळाले की ज्या एक गणपती बाप्पा तिथं येऊन गेल्याची आम्हाला पावती मिळाली की उंदीर मामा रांगोळींच्या प्रत्येक रांगोळीच्या भोवती फिरलेला आहे. रांगोळीला 1 इंच सुद्धा इजा न पोचवता प्रत्येक रांगोळीच्या भोवती प्रदक्षिणा घातलेली आहे. मग खाली प्रवेशद्वाराजवळ नंदी येऊन जाणे, असे विविध अनुभव आम्हाला प्रत्यक्ष प्रत्येक प्रदर्शनामध्ये येत असतातच असतात. त्याच्यामुळे प्रत्येकापर्यंत तर पोहोचलं आहेच आणि भगवंतापर्यंत सुद्धा हे पोहोचलं याची आम्हाला खात्री मिळत जाते.
या समाधानामागची तुमची भूमिका समजून घ्यायला आवडेल.
पहा कसं आहे की मी नेहमी माझ्या प्रत्येक विद्यार्थ्याला सांगत असतो की तुमचं एखादं कलाकृती निर्माण करत असताना त्यामागचा भाव हा पूर्णतः समर्पणाचा असला पाहिजे, प्रामाणिक असला पाहिजे. त्यामध्ये कुठल्याही प्रकारची ईर्षा नको आहे, असूया नको आहे. म्हणजे मी याला काहीतरी करून दाखवायचं आहे म्हणून मी हे प्रदर्शन करतोय का, तर मुळीच नाही. मला अमक्या एका संस्थेवरती मात करायची म्हणून हे प्रदर्शन राबवायचं का, तर मुळीच नाही. मला फक्त आणि फक्त माझी कलासेवा ही भगवंताच्या चरणी लीन कशी करता येईल, भगवंताच्या या लीलांची जास्तीत जास्त प्रसार कसा करता येईल याच्यासाठी आम्ही प्रयत्नशील असतो आणि प्रत्येकामध्ये मी हीच बीजं पेरलेली आहेत आणि म्हणूनच हे समाधान आम्हाला त्या माध्यमातून लाभत असतं.
तुम्ही आणि तुमच्या शिलेदारांनी खूप सुंदर पद्धतीने यशस्वीरित्या ही खिंड लढवलेली आहे प्रदर्शन निर्मितीची. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्हा सर्वांचं खूप अभिनंदन आणि धन्यवाद. हर हर महादेव.